विक्रोळी पार्कसाईटमध्ये मुंबई मनपाच्या इमारतीच्या पुनर्विकासावरून मोठा वाद निर्माण झालाय. मनपाने इमारत धोकादायक घोषित करून रहिवाशांना तात्काळ स्थलांतरित करण्याचा प्रयत्न केला. मात्र स्थानिकांनी याला जोरदार विरोध दर्शवला आहे. त्यांचा आरोप आहे की सरकार योग्य पद्धतीने लिखित हमी देत नाही, पुनर्विकासाची स्पष्टता नाही, म्हणून आम्ही जागा सोडू शकत नाही.
ये डेवलपमेंट का विषय था और ये इन्होंने नोटिस अभी दिया था, ये तो हफ्ते भर का टाइम इन्होंने दिया था। तो हम लोग का ये था कि हम लोग का डेवलपमेंट का कोई विरोध नहीं है। हम लोग ये चाहते थे कि हमारे साथ बीएमसी एग्रीमेंट बनावे और हम लोग डेवलपमेंट के लिए तैयार हैं। और ये लोग ज़बरदस्ती आके नोटिस लगा दिए हैं और अब खाली करा रहे हैं, जो कि गैर कानूनी है। हमारी मांग यही थी कि आप हमें रिटर्न एग्रीमेंट दीजिए, कब आप चालू करोगे और कब ख़त्म करोगे और हमें कहाँ शिफ्ट कर रहे हो, हम तैयार हैं। हमें रिटर्न का एग्रीमेंट नहीं मिला हुआ है, इसके लिए ये सब हुआ, नोटिस उन्होंने लगा दिए। हमारे साथ ये नाइंसाफ़ी हुई।
तिथे खूप सारी माणसं, लेडीज, जेंट्स, मुलं लहान, खूप सारे तिथे त्यांना थांबायसाठी उभे होते. तर त्यांनी धक्काबुक्की केली. त्यात किती साऱ्या बायका आहेत, सिनियर सिटीजन्स आहेत, ते सगळे माहिती खाली पडले. आम्ही रिडेव्हलपमेंटच्या अगेन्स्ट नाही आहे, पण जे रूल्स रेग्युलेशन्स आहेत त्याच्यात तरी आम्हाला भेटलं पाहिजे ना. तुम्ही असंच येऊन तोडणार, खाली करायला लावणार, तर हे बरोबर नाही आहे. मुलांचे एक्झाम्स आहेत, माझी स्वतःची एक्झाम आहे, मी लॉ फायनल इयरमध्ये, माझी स्वतःची फायनल एक्झाम्स आहेत आता.
आता कुठे तुम्हाला स्थलांतरित करणार आहेत काय?
आता भांडूपला दिलं आहे आता, पण ते पण आम्ही जे राहतोय त्या रूमपेक्षा खूप लहान आहे. आणि ॲज पर लॉ की 3 किलोमीटर्सच्या आत द्यायला पाहिजे, पण ते आपलं आम्ही जिथे राहतोय तिथून 10 किलोमीटर लांब, तर तिथून ट्रॅव्हल कसे करणार लहान पोरं जे स्कूलला जाणार आहेत,
तिथून 10 किलोमीटर.
सकाळी शाळा तिथून
जे
शाळा सगळ्यांची
आहे, सकाळ शाळा.
लोकल आहेत, ते कसं करणार ट्रॅव्हल? लहान लहान मुलं ज्यांची शाळा इथे, स्कूल, ट्युशन्स इथे, ते
शाळा बाजूला आहे
तिथं डॉक्टर नाहीच नाही काय, आमच्यासारख्याने काय करणार?
ट्रॅव्हल करूच नाही शकत.
आणि लोकांच्या पियाज वगैरे भरलेले आहेत.
मग जे आजारी माणसं आहेत, ज्यांचा इलाज इथेच चालू आहे, ते कसं एवढ्या लांब येणार? पॉसिबलच नाही आहे ना. बीएमसी जोर जबरदस्ती करते. आम्ही त्यांच्याकडून फक्त आता टाईम मागतो. आम्ही केलं ठीक आहे, आम्ही तयार आहे खाली करायला, पण तुम्ही आम्हाला थोडा तरी टाईम द्या.
विरोध वाढताच पालिकेच्या वतीने पोलीस बळाचा वापर करून इमारत रिकामी करण्यास सुरुवात करण्यात आली. यामुळे परिसरात अचानक तणावाची स्थिती निर्माण झाली. जागोजागी गोंधळ, नागरिकांचा संताप आणि मनपाच्या कारवाई विरोधात घोषणाबाजी दिसून आली. घटनास्थळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. पोलीस आणि रहिवासी यांच्यात बाचाबाची झाली असून ढकलाढकलीची परिस्थितीही निर्माण झाली. अखेर पोलिसांनी काही रहिवाशांना ताब्यात घेतलंय. विक्रोळी पार्कसाईट परिसरात सध्या तणावपूर्ण शांतता असून परिस्थितीवर पोलिसांचे बारकाईने लक्ष आहे. ब्युरो न्यूज, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.